अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. Swami म्हणतात, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे बाळा. ज्याची तु आशा सोडली ते अचानक तुझ्या समोर येईल. Swami म्हणतात, बाळांनो, यशस्वी होण्याचा एकच उत्तम पर्याय म्हणजे दुसऱ्यांचं भलं झालेले पाहण्याची ताकद आपल्या मनात असली पाहिजे. केव्हाही आपण त्यांचं भलं होण्यासाठी आपण हेच विचार केले पाहिजे. Swami म्हणतात, बाळांनो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधीही अडचणीत मला हाक मार, मी कधीही पाठीशी असेल. Swami म्हणतात, बाळांनो, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी तुम्ही मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. कधी पण स्वतः आपण विचार करायचा आणि आपल्या मनावर आपण ठामपणे उभं राहायचं आणि म्हणायचं की मला हे करायचंच आहे. त्या दिवशी आपण जे करलं ते सत्यात उतरते. Swami म्हणतात, बाळ, तू कोणाला कधी फसवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि मी कधीच तुझी फसवणूक होऊ देणार नाही. कधी पण मला हाक मार, मी सदैव तुझ्या पाठीशीच असेल. Swami म्हणतात, बाळा, जर माझे नाव तुझ्या ओठाशी असेल तर घाबरतो कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. Swami म्हणतात, बाळा, तुमची खरीखुरी श्रद्धा योग्य ठिकाणी असेल तर पाषाणालाही दैवत्व येते. Swami भक्तांनो, पाहून दुर्लक्ष करू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असल्यास तर या आपल्या भक्तिमय चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये स्वामीचा जयघोष करायला विसरू नका. श्री Swami Samarth हे कमेंटमध्ये जरूर लिहा. Swami म्हणतात, बाळांनो, आज तुमच्यामध्ये काहीतरी चांगलं घडेल, तुम्हाला उन्नती, यश प्राप्त होईल. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कधीच बंद नसतो, तो कधी पण उघडाच असतो. अपेक्षा स्वामींकडून ठेवा. अडचणीत असाल तर Swami तारतील, एकटे असाल तर सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर दाखवतील, अश्रू संपत नसेल तर पुसतील. सर्वांना आपुलकीने साथ घाला व Swami प्रत्येक वेळेस म्हणतील, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.
मित्रांनो, आपण कधीही लक्षात ठेवा, स्वामींचा जयघोष करायला विसरू नका. संकटात असू तेव्हा पण Swami समर्थांचं नाव घ्यायचं. घरात असो केव्हाही आपल्याला टाईम मिळाला तेव्हा Swami समर्थांचं नाव घ्यायचं. आपली ही सेवा पार पाडत राहायची. कधी स्वामी आपल्याला आशीर्वाद देतील हे आपल्यालाही कळत नाही. नंतर आपल्याला आठवते की नाही, स्वामींनी मला हे माझ्याकडून करून घेतलं, मला हे याचा अनुभव आला. चला तर हा व्हिडिओ इथेच संपवते आणि आपल्या चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.